श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला हा उपाय माहिती आहे का? घरात सुख शांती हवी असेल तर देवघरात ह्या तीन मूर्त्या कधीच ठेवायच्या नाही, नाहीतर कितीही पैसे कमवा घरामध्ये अडथळे तुम्हाला येत राहतील. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे जर घरामध्ये तुम्हाला सुख शांती हवी असेल तर आत्ताच ह्या मूर्त्या घरातून बाहेर काढा. चला तर मग वास्तुशास्त्रानुसार कोणत्या मूर्त्या आहेत त्या घरात ठेवायच्या नाही सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कंटिन्यू पाहत राहा. घरामध्ये वास्तुदोष असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनामध्ये आपल्या खूप अडचणी येतात. घरातील मंदिर म्हणजे पूजास्थान हे वास्तूनुसार सर्वात पवित्र ठिकाण आहे. मंदिर कोणत्या दिशेला असावे, कोणत्या मूर्त्या ठेवाव्यात आणि पूजा कोणत्या दिशेला बसून करावी याबद्दल वास्तुशास्त्रात सविस्तरपणे माहिती सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिरात काही विशिष्ट मूर्ती ठेवणे अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजाघरात मृत नातेवाईकांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. मृत व्यक्तीची पूजा पितृपक्षात करावी. असे मानले जाते की मृत व्यक्तीची रोज पूजा केल्याने घरात ताणतणाव, मानसिक शांतता, अशांतता आणि अडचणी वाढतात. तसेच पूजाघरात साधू संत किंवा गुरूचे फोटोही ठेवू नका, कारण हे स्थान फक्त देवी देवतांच्या पूजेसाठी असते. उग्र देवतांच्या मूर्त्याही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजाघरात काली माता, शनिदेव किंवा राहू केतू यांच्या मूर्त्या ठेवू नका. हे देव उग्र मानले जातात आणि त्यांची पूजा खास नियम आणि विधीने करावी लागते. घरात त्यांच्या मूर्त्या ठेवल्या किंवा चुकीच्या पद्धतीने पूजा केली तर आयुष्यभर आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो, ताणतणावी अडचणीला सामोरे जावे लागते. म्हणून घराच्या पूजा घरामध्ये नेहमी शांत आणि सौम्य स्वरूपाच्या देवी देवतांच्या मूर्त्या किंवा फोटो असावे. नृत्य करणारी गणेश मूर्ती घरामध्ये ठेवायची नाही. वास्तुशास्त्रात विशिष्ट नियम सांगितले आहे. असे म्हटले जाते की नृत्य करणारी गणेश मूर्ती किंवा प्लास्टर किंवा पॅरिसची बनवलेली मूर्ती कधीच घरात ठेवू नका. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. घराच्या मंदिरात नेहमी बसलेली आणि आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती ठेवणे खूप शुभ आहे. यामुळे घरात सौभाग्य, समृद्धी आणि आनंद येतो. याची विशेष काळजी घ्या. लक्ष्मीची बसलेली मूर्ती ठेवणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे घरातील मंदिरात लक्ष्मीची मूर्ती ठेवावी, कारण संपत्ती आणि समृद्धीची ती देवी आहे. असं म्हटलं जातं की जिथे लक्ष्मी राहते तिथं गरिबी कधीच राहत नाही. मूर्ती नेहमी बसलेली असावी याची खात्री करा, कारण उभी असलेली मूर्ती अशुभ मानली जाते. आता पाहूया वास्तुशास्त्रानुसार घरात ही झाडे लावणे शुभ आहे. यामुळे नात्यामध्ये दुरावा आणि घरामध्ये नकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार घरात काही रोप लावणे टाळले पाहिजे, अन्यथा घरामध्ये दारिद्र्य, नकारात्मकता आणि घरामध्ये वादविवाद होणे, आपल्या घरामध्ये सारख्या कटकटी होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार घरात ही झाडे लावणे अशुभ आहे. यामुळे नात्यात दुरावा तर येतोच आणि घरामध्ये नकारात्मकता राहते. घरामध्ये कधीच वातावरण हसतखेळतं राहत नाही.
अनेकांच्या घरामध्ये मनी प्लांट तसेच बाल्कनीत देखील एक विविध प्रकारची रोपे लावलेली आपण पाहिली असेल. त्यामुळे घरात आणि बाहेर देखील सर्वत्र हिरवळ असते आणि वातावरण शांतही वाटते. पण घरात आणि बाल्कनीत असे रोपं असतात जी लावणे चांगले नसते. त्याचे परिणाम आपल्या वास्तूवर आणि आपल्या आयुष्यातही पडतात. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे घरासाठी अशुभ मानली जातात. यातील पहिलं झाड म्हणजे चिंचेचं झाड. बाल्कनीत चिंचेचे झाड नसावे. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की हे झाड नकारात्मक ऊर्जा पसरवते. याने आपल्या घरातले वातावरण बिघडू शकते आणि वाद होण्याची दाट शक्यता आहे. बाबळीचे झाड. सहसा घरामध्ये कोणी बाबळीचं झाड लावत नाही, पण जर तुम्ही वस्तीमध्ये राहत असाल किंवा दारामध्ये बाबळीचं झाड असेल तर लगेच ते काढून टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. हे चुकूनही घरात आणू नका. जर तुमच्या घरात वेल असेल तर भिंतीवर चढत असेल तर वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. अशा रोपाला भिंतीवर वाढवणे योग्य नाही. त्यामुळे घराच्या समोर बाबळीचं झाड ठेवू नका. मृत किंवा वाळलेल्या रोपे ठेवू नका. घरात मृत किंवा वाळलेली रोपे ठेवू नका. जर ही राहिली असतील तर यामुळे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण दिल्यासारखे आहे. त्यामुळे सुकलेली झाडे लगेच काढून टाकावे. रबराचे रोप देखील लावू नये. घराच्या समोर रबराचे रोप लावू नये. असे म्हटले जाते की काळी आणि मोठी पाने घरातील सर्व चांगली ऊर्जा शोषून घेतात आणि घरातील नात्यात दरी निर्माण करतात. यामुळे घरात घरात रबराचे झाड किंवा रोप कधीच लावू नका. घराच्या आत आणि आजूबाजूला काटेरी झाड कधीच लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आत आणि आजूबाजूला काटेरी झाड कधीच लावू नये. काटेरी झाड घरात ताणतणावाचे वातावरण निर्माण करते. हे झाड घरात लावल्याने घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. या झाडामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचार करते. पिंपळाच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व असले तरी ते घरात किंवा दारात लावणे अशुभ मानलं जातं. या झाडामुळे नकारात्मक ऊर्जा येते. या झाडावर नकारात्मक घटक असतात. त्यामुळे हे झाड घरामध्ये लावू नका. घराच्या भिंतीवर किंवा कोपऱ्यात पिंपळाचे रोप उगवले असेल ते लगेच काढून टाका. मित्रांनो, अगदी माहिती सोपी आहे. या गोष्टींची काळजी घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.